S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपल्या भारत देशाचा त्र्याहत्तरवा वर्धापन दिन शनिवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी सिन्नर शहरासह तालुक्यात शासकीय नियमांप्रमाणे मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. याच पवित्र अशा दिनाचे औचित्य साधून तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते सिन्नर तहसील कार्यालयात महसूल विभागातील कायदेविषयक क्लिष्ट बाबी सोप्या पद्धतीने तयार करण्यात आलेल्या फलकांचे अनावरण व लोकार्पण करण्यात आले.
सिन्नर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना आजही महसूल विभागातील कायदेविषयक अपूर्ण अशी माहिती आहे. त्यामुळे अनेकदा प्रबोधन करण्यात महसूल विभागातील अधिकारी यांचा वेळ वाया जातो. त्यामुळे सिन्नरचे तहसीलदार राहुल कोताडे यांच्या संकल्पनेतून महसूल विभागातील कायदेविषयक ज्या क्लिष्ट बाबी आहेत त्या नागरिकांना अगदी सोप्या भाषेत समजावे यासाठी त्यांनी सुमारे बेचाळीस फलक लावून नागरिकांना समजेल अशी व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचे उत्तर हे या फलकाद्वारे मिळणार आहे. या फलकाचे अनावरण शनिवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी त्यांच्या समवेत तहसीलदार राहुल कोताडेसह महसूल विभागातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह तुषार काळे.
नमस्कार, मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. आज आपल्या या स्वातंत्र्य दिनानिमित्त या तालुक्याचे सन्माननीय आमदार साहेब श्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या हस्ते आपण महसुली कायद्याविषयक ज्या क्लिष्ट बाबी आहे त्या सोप्या स्वरूपात मांडून आणि त्याच्या फ्रेम्स तयार करून तहसील कार्यालयात लावलेल्या आहेत आणि त्याचा आज आपण सन्माननीय आमदार साहेबांच्या हस्ते लोकार्पण केलेलं आहे. तर अशा एकूण बेचाळीस फ्रेम्स आपण तहसील कार्यालयाच्या आवारात लावलेल्या आहेत. याचा जो उद्देश आहे तो महसुली जे कायदे आहेत ते सरळ, सोप्या आणि सामान्य माणसाला समजेल अशा भाषेत त्या मांडण्यात आलेल्या आहे आणि जे काही नागरिकांच्या शंका असतात महसुली कामकाजाबाबत त्या अधिकाधिक सोप्या भाषेत मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.